वारी समतेची या संतांशी भेटता सरे संसाराची व्यथा. जगद्गुरु तुकोबा यांच्या पालखीचे देहू येथून तर संत ज्ञानोबाच्या पालखीचे आळंदी येथून प्रस्थान होते. दिंड्या घेऊन वारकरी या दोन्ही ठिकाणी आपल्या लाडक्या ज्ञानोबा तुकोबांच्या संगतीने पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी निघतो. संसारातील सुखदुःख बाजूला सारून तो वारीत सामील होतो. संत ज्ञानोबांनी सांगितले आहेच की तापत्रय अग्नीचा लागला ओणवा, कवण रिघे आड कवण करी सावा धावा, संत भेटती अजिमज, या संतांशी भेटता सरे संसाराची व्यथा. वारीत सामील झाल्याने, वारकरी संतांना भेटल्याने संसारातील समस्या व्यथा साऱ्या दूर होतात. किंबहुना वारकऱ्यांच्या मेळाव्यात गेल्याने एक वेगळाच आनंद मिळतो आणि हे खरे अध्यात्मातील सूत्र आहे. संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात तुकोबारायांच्या पादुकांबरोबरच ज्ञानोबांच्या पादुका एकत्रितपणे पंढरपूरकडे जाण्याची परंपरा नारायण महाराजांनी 1685 साली सुरू केली होती. ती परंपरा 1831 सालापर्यंत म्हणजे 146 वर्ष अखंडपणे सुरू होती. देहूकर मोरे मंडळींच्यामुळे हे जसे सुरू झाले तसेच त्यांच्याच अट्टहासापायी आणि भाऊबंदकीपायी हैबतबाबा आरफळकर यांनी ज्ञानोबा माऊलींचा स्वतंत्र पालखी सोहळा सुरू केला. हैबतबाबा आरफळकर हे एकत्रित पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते, पण त्यांनी देहूकर मंडळींच्या पालखी हक्काकरता भांडणे झाल्याने स्वतःचा वेगळा पालखी सोहळा सुरू केला. अंकलीच्या शितोळे सरकारच्या सहकार्याने हैबतराव आरफळकर यांनी 146 वर्ष एकत्रित चाललेल्या पालखी सोहळ्यातून बाहेर पडून 1832 साली आळंदी येथून ज्ञानोबांचा पालखी सोहळा सुरू केला. अर्थात त्यांनी सुरुवातीपासून देहूकरांकडून सहकार्य घेतले आणि देहूकरांनी ते दिलेही. प्रारंभी शितोळे सरकार यांनी 1832 साली पालखी आणि दोन घोडे, एक घोडा माऊलींकरता, एक ध्वजाकरता, मनुष्य बळासह बैलगाड्या दिल्या.
आजही शितोळे सरकार यांच्या वंशजांची उपस्थिती पालखी सोहळ्याच्या वेळी असते. विशेष म्हणजे आजही पालखी सोहळ्याच्या पालखीवर व दोन घोड्यांवर देवस्थान किंवा आळंदी ग्रामस्थांची मालकी नाही, अधिकारही नाही, हे वास्तव आहे. वाखरीला सुद्धा शितोळे सरकार यांचे वंशज अजूनही येतात. अशा रीतीने 1832 साली सुरू झालेला ज्ञानोबांचा पालखी सोहळा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सुरू आहे. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करणारे भजनही तुकोबारायांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराज यांनी सुरू केले आहे. ज्ञानोबा तुकोबा म्हणत आता वारकरी बंधू भगिनी संसारातील सारी सुखदुःखे समस्या बाजूला ठेवून आषाढी वारीत सहभागी होतात. या वारीमध्ये गरीब श्रीमंत, उच्च नीच, स्त्री पुरुष असा भेद न मानता सर्वच जण एकमेकांना माऊली म्हणतात. यातच सर्व काही आले. या वारकरी संप्रदायाच्या मूळ उद्दिष्टांना बाधा पोहोचेल अशा पद्धतीने काही जण व्यवहार करू लागले, पण वारकरी संप्रदायात त्यांना कोणी थारा देत नाही, हेही वास्तव आहे. आणि म्हणूनच वारकरी वर्ग या संतांशी भेटता सरे संसाराची व्यथा हे संत ज्ञानोबा माऊलीचे वचन ध्यानी घेऊनच यात सहभागी होतात. आषाढी वारी असो की कार्तिकी, या वारीला जाणाऱ्या व न जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी संतांनी जसा संसारातील परमार्थ सांगितला तसा समतेचा संदेशही दिला. जातीभेद, उच्च नीच यावर त्यांनी अभंगातून कोरडे ओढले आहेत. संत तुकोबा रायांनी तर सातत्याने त्यांच्या अभंगातून सांगितले आहे, उच्च नीच काही नेणे हा भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखोनिया. दासी पुत्र कण्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. चर्म रंगू लागे रोहिदासाच्या संगे, कबीराचे मागी विणी शेले. संतांनी आपण समतेचे पुरस्कर्ते आहोत हे सातत्याने सांगितले आहे आणि म्हणूनच वारकरी संत श्रेष्ठ आहेत. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त असे तुकोबांनी सांगितले आहे.